हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज घेऊन आलेले एक मी नवीन रेसिपी. तर आता सध्या सुरू आहेत उन्हाळ्याचे दिवस आणि कैरीची रेसिपी बनवली नाही असं होणारच नाही. तर इथे मी घेतलेली आहे एक कैरी. आपण नेहमी जी कैरीची चटणी बनवतो त्या त्यापेक्षाही वेगळी अशी ही कैरीची चटणी, आंबट गोड अशी ही. तर इथे मी घेतलेली आहे एक कैरी, ती स्वच्छ धुवून साल काढून घ्यायचे आहे आपल्याला आणि एकदम बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत किंवा असे उभे काप जरी केले तरी हे चालतील. तर इथे मी कैरी स्वच्छ धुवून चिरून घेत आहे. मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूबवरच्या आपल्या सर्व रेसिपी खूप छान आणि सोप्या, सिंपल आहेत आणि एकदम कमी वेळामध्ये बनणाऱ्या आहेत. तर एकदा नक्कीच व्हिजिट करा यूट्यूब चॅनलला माझ्या आणि आपला सपोर्ट असाच राहू द्या. आणि जर रेसिपी आवडल्या, व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी छान चिरून घेत आहे कैरी. यासाठी आपल्याला फक्त जिरे, मोहरी, मेथीचे दाणे, तेल, लाल तिखट, मीठ आणि साखर असे साहित्य लागणार आहे. साखर हा मेन घटक आहे आपल्या या रेसिपीमधला. मैत्रिणींनो, इथे घेतलेली आहे मी कढई, त्यामध्ये एक ते दीड चमचा तेल घेतलेला आहे आणि जिरे मोहरी टाकलेली आहे फोडणीला. मेथीचे दाणे, कारण मी एकच कैरी घेतलेली आहे त्यामुळे मेथीचे दाणे कमी घेतलेले आहेत. आणि हे छान कैरीचे काप तेलामध्ये परतून घेणार आहे. हळद आणि लाल तिखटही ते त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मी आणि मीठ चवीसाठी. आणि आता हे छान आपल्याला झाकून ठेवायचं आहे वाफवून घेण्यासाठी. एक ते दोन वाफ काढल्यानंतर ही छान कैरी शिजते, एकदम मऊ होते. आणि आपल्याला आता याच्यामध्ये साखर ॲड करायची आहे.
इथे मी जिरे पूड टाकलेले आहे, अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असल्यास तुम्ही वापरू शकता किंवा स्किप केले तरी चालेल. इथे मी साखर ॲड करत आहे. कैरीच्या आंबटपणावरती साखरेचं प्रमाण डिपेंड आहे. तर इथे मी पहिले थोडे थोडी टाकलेली साखर परत नंतर आणखी टाकलेली आहे, कारण कैरी जरा जास्त आंबट होती. खूप आणि खूप छान, एकदम छान सिंपल रेसिपी कैरीची ही चटणी एकदम सुंदर अशी झालेली आहे. खूप छान टेस्ट आलेली आहे चटणीला. तर तुम्ही ही रेसिपी तुम्ही ही चटणी जास्त करू शकता, कारण ही ज्या जशी मुरते तसा छान चव येते या चटणीला. तर ही दुसऱ्या दिवशी खूप छान चटणी लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट करून नक्की सांगा की कशी झालेली आहे रेसिपी. एक ते दोन वाफ काढल्यानंतर ही साखर मेल्ट होताना दिसत आहे. तर आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि थंड व्हायला ठेवायची आहे चटणी. तर पाहू शकता मैत्रिणींनो, कैरी ही छान वाफवलेली आहे, शिजलेली आहे. तर एकदा नक्की ट्राय करून पहा, एकदम सा साधी आणि सोपी सिंपल रेसिपी. धन्यवाद.